झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
न्याय, काळोखेंना न्याय, काळोखेंना न्याय. आरोपींना अटक, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी.
खोपोली येथील शिवसैनिक मंगेश काळोखे यांच्या निघृण हत्येचा महाडमध्ये शिवसैनिकांकडून निषेध. खोपोली येथील शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची सव्वीस डिसेंबर रोजी राजकीय वादातून निघृण हत्या करण्यात आली होती. ही हत्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून राजकीय वादातून करण्यात आली असल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आला होता. पोलिसांच्या तपासात मंगेश काळोखे हत्या प्रकरणात संशयित आरोपी म्हणून दहा जणांवर गुन्हे दाखल करून पोलिसांनी नऊ जणांना तात्काळ अटक करून न्यायालयासमोर हजर केले. मात्र हत्या प्रकरणात वापरण्यात आलेल्या शस्त्रांचा शोध व काही आरोपींचा शोध लावण्यात बाकी असल्याने न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. मंगेश काळोखे हत्या प्रकरणानंतर जिल्ह्यामध्ये राजकीय तणाव निर्माण झाले असून शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी व निषेध व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर उतरले आहेत. मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून क्रूर हत्येचा निषेध करण्याकरिता व सर्व आरोपी लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी या मागणीकरिता शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी महाड विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आज बुधवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाड येथे निषेध आंदोलन करण्यात आले. Bureau report, Konkan Tak news, Mahad, Raigad.
आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.